हॅलो, हाय, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला, आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. इकडे बघा, मी दिवे दिवे घडते. आज आमच्या आरती आहे ना देवाचा. दिवा घड शिजायला टाकल्या, घडून झाले, शिजायला टाकले आहे. माझी देराणी पुरण वाटून देते आहे. जेवण बनवायची तयारी चालू आहे बघा आमची. खीर बनवते, सही सही खीर पण बनवते. आरत्या पण घडल्या, वाता पण केल्या. माझी देराणी पुरण वाटते. माझी सासूबाई तिकडे काहीतरी करताय काम वाटतं.
चला, माझं म्हणजे भात रशी सगळं झालंय. पुरणपोळी बनवते बघा मी इकडे. आणि पहिल्या म्हणजे आरत्या लावून दिल्या आम्ही, म्हणजे 12 वाजून गेले ते ना, मग आरत्या लावून दिल्या. मग बाकीच्या पुरणपोळ्या बनवते मी आता.
बा, पुरी एवढी भारी फुगली ना, एकदम मस्त फुगली. आणि आम्ही ना म्हणजे सकाळी ना सगळं बनवून झालं जेवण, त्याच्यानंतर मग 2-3 पुऱ्या बनवून घेतल्या आणि मग दिवा लावून दिला. पहिला पहिला दिवा लावला, मग नंतर या पुऱ्या करायला घेतल्या. मग नंतर कारण की ना लेट झालं असतं ना, मग त्याच्यामुळे ना दिवा लावून दिला आधी देवाचा. आता या पुऱ्या बनवते मी नंतर शेवटी. पण तो मी जो दिवा लावला ना तो शॉर्टमध्ये, आता मध्ये काही टाकला नाही, शेवट टाकला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कसा वाटतो काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे बघा, रसिपी केवढी एवढी भारी लागली होती, खरंच रसी भात एकदम मस्त लागला होता. आणि आमचा आरत्या ना सकाळी लागता, म्हणजे पुरणपोळी बनावं लागतं, पुरणची आरती आहे आमची, पुरणपोळी बनवावं लागतं. पुरणपोळी आम्ही सकाळी खाऊन घेतो आणि मग संध्याकाळी रात्री आहे ना दिवा खातो मग. म्हणजे इकडे बघा, मी पुऱ्या लाटते आता. कारण की आम्ही सकाळी दिवा लावला ना, मग संध्याकाळी खातो. मग आमचं दिवसभर असं चालतं, रांधायचं, खायचं, प्यायचं, आवरायचं, हेच काम चालतं मग दिवसभर. पण मी आहे ना दुपारी आम्ही जेवलो ना ते काही शूट केलं नाही आहे, कारण की आम्ही सगळेजण आहे ना पद्धतशीर म्हणजे काही जेवायलाच बसलो नाही. कारण की बा माझी देर आणि देरांनी त्यांना पण सांगितलं होतं जेवायला, पण ते माझ्या दिराचं मित्राचं लग्न होतं ना, ते दिवा लावून म्हणजे आरती लावून तिकडे गेले होते, ते तिकडे जेवण होतं त्यांना. मग ते संध्याकाळी आले ना, त्या जेवायला बसले, मग इथं जेवले संध्याकाळी. मग माझे जेठ जेठानी माझी पुतणी सगळेजण आले होते, ते त्यांना पण बोलावलं होतं. पण ते पण दुपारी आले होते ना, मग ते पण जेवायला होते नाही दुपारी, ते पण मग संध्याकाळी जेवले. इकडे बघ, आता आम्ही दिवा लावतोय. दिवा लावायचं चालू झाला ना आमचं आता. आणि आम्ही जेवलो दुपारी, ते काही शूट नाही केलं.
नीट नमस्कार.
2 मिनिटं.
जेवण.
काय झाले? मम्मी पप्पानी काय? मम्मी पप्पा हा. तुझ्या डोक्यात जीव आहे का रे?
म्हणजे पाणी वाढ्या काय पडलं तर.
काय?
थांबो राज, थांब ना वय.
गरम आहे.
काही नाही होत.
हात लागेल हा.
कशाला देवा या आल्या पटकन ठीक पूजा करते रे.
कुंकू लावा इथं कुंकू.
त्या देवच नाही वरे वरे देव बी
भंडारा.
पाटलावर ठेव. चल जे जे बाप्पा काय हटू.
ते दुसरं गाणं का बघितलं कोपरा मला.
धनदाई माता की जय. गणपती.
देखो त्यात जायला ना उद्या.
गणपती.
तू उलटी उभी राहिली, तू आधी उभी राही ना, उलटा जातला रे.
गणपती.
काही नवीन आहे कुंकू लागेल.
नाही, साडी नाही दिखा.
जाऊ जाऊ द्या.
हा, गणपती बाप्पा बो. हो माय. ले,
धनदाई माता की जय.
इकडे
बोलो.
हा.
दीपा, बोला.
हा, बोला ना.
गणपती बाप्पा धनदाई माता की जय.
मोरया. जय.
आशापुरी माता दुर्गता
की जय. दुर्गता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा चढाची, सर्वांगी सुंदर उठते दुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय जय.
हरकत लिंगाला पंकजलेशा. जय देव जय देव.
जय महिषासुर
सुरवदनी ओम महिषासुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
मूर्ती मोरया. लटांगण वधीन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रमेय लिंगन अनंत भोजन भवे वाळीन तमे नमा. तमैव माता पिता तमैव, तमैव बंधु सखा तमैव, तमैव विद्या द्रविण तमैव, तमैव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अक्षतं पुष्पं राम नारायण कृष्णामोदवं वासुदेव हरे श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुरी माता दुर्गा माता आदित्य दादा की
मोरया. मोरया. ता की जय. ता की जय. जय.
टायमावर आला की.
लवकर घे, दप्तर काढ, दप्तर काढ, दप्तर.
पाहिजे होती
पायावर पाणी टाक बेटा. थांब.
उलट वाटतंय ना रे.
असं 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 ना.
मग असं
असं.
असं वाढत असेल.
असं.
हा.
असं वाढायचं.
कर असं देवाशी असं कर.
त्याला कुकू लाव थोडंसं.
पाय पड, पाय पड.
जय भवानी माता की जय, दुर्गा माता, जय माता की जय, हर हर महादेव. काय महादेव.
पाय पड बेटा, नमस्कार कर.
मम्मी,
कपडा.
पडे, पाय पडे.
आई
तेव्हा आरती मी देतो, मग आबा देते.
सर पाय पड.
वेडी काय माझे खाता का?
धनदाई माता की जय.
त्या दिक तसं देव दिक देवबडा मला आलेत.
वर करा ना.
वरे करायचं मग काय काय दे.
असं करा, तसं करा.
आई येतो.
जरा.
आई.
हा, धर, ले.
पकडा हे.
जरा तू पण या रे.
तुझ्या हारण्या ना हारले ते दादाले आजीले काय म्हणतात?
थांब रे, ओ, जय जय बाबा, जय जय बाबा. थांब रे.
काय काय?
चल लाव.
जय जय माता की जय.
पप्पा जाय.
जय माता की जय.
पप्पा
भवानी माता की जय, दुर्गा माता की जय, आशापुरी माता की जय. जय दुर्गा माता, जय धनदाई माता की जय.
आरती मध्ये
म्हणा ना मग.
सुख.
जमा.
बटा मला आहे की.
देवाचा.
तू त्याच कसं.
हाँ?
आई पण
जय माता की जय.
वर बिला.
आशापुरी माता की जय, भवानी माता की जय.
असं करा, एक
जरा थोड़ा 5 मिनट लगेगा मेरे को आने के लिए. मैं इधर कमल स्वीट के इधर चल के आ रहा है, चलेगा?
ले दीपाली, पप्पूला.
येऊ.
हाँ, थोड़ा सा रुकना पड़ा.
दादा पण आहे. दादा बाय पण.
हो, कॉलेज.
आता त्याच्यावरती
See you.
2 नंबरची भरली ना? हा, नंबर हा, ते बस.
तू जातो दीदी सोबत जातो?
चालू राहू दे.
जातो.
बाहेर.
हा.
सोबत जायचं.
पिक्चर देखस.
नाही,
आहे देख.
या दिवे खायला, दिवे. या जेवायला. पुरणपोळी बनवली मस्त.
नाही तर मजा.
हा, चला.
स्वरा, स्वरा.
पुलिस के पास से तो कैसे बचकर आ गया?